नर्मदे हर। नर्मदा परिक्रमा करत असताना नर्मदा मैयाच्या अतिशय पवित्र आणि पावन अशा ठिकाणी अर्थातच नाभिस्थान नेमावर या ठिकाणी आता परिक्रमेचं प्रस्थान झालेलं आहे. आणि ज्यावेळेला इथे नेमावरला आल्यानंतर त्वामा धरिता पोटासी मावळेला अज्ञात मनीषी सुखे नांदू तुझ्या प्रकाशी उणे आम्हासी काय असे, अशी भावना खरोखरी मनामध्ये निर्माण होते. किती सुंदर रचना आहे बघा की नर्मदा मैया म्हणजे की आईला ज्यावेळेला बाळ येऊन बिलगतं त्याच्या वेळेला ते बाळ ज्यावेळेला तिला घट्ट मिठीमध्ये घेतं त्यावेळेला तिच्या कुशीशी बरोबर येतं. तर रचना अशी केलेली आहे की त्वामा धरिता पोटासी, त्यावेळेला आम्ही तुला मिठी मारू त्याच्या वेळेला नर्मदा मैया इतकी मोठी आहे की आपण सहा फुटाचे पाच फुटाचे असलो तरी तिच्या पोटाशीच लागू आपण. आणि ज्या वेळेला त्वामा धरिता पोटासी मावळेला अज्ञात मनीषी, तू ज्यावेळेला आम्हाला पोटाशी धरशील त्यावेळेला आमचं सगळं अज्ञान मिटेल, आमच्या सगळ्या कुशंका तर्क वितर्क संशय सगळं निघून जाईल आणि अगदी तुझ्या जलाप्रमाणे आम्ही निर्मळ होऊ. मग या ठिकाणी नेमावरला आपण जे समोर बघत असाल तर ते साक्षात मैयाचं नाभिस्थान आहे. या नाभिस्थानामध्ये जो गोल आहे जिथे झेंडा लावलेला आहे त्या ठिकाणी खाली गुफा आहे, ज्या गुफेमध्ये खाली उतरता येतं आणि त्या ठिकाणी मैयाचं गर्भस्थान म्हणजे नाभिस्थान धरलं जातं आणि तिथे गर्भगृह आहे. त्या ठिकाणी जाऊन पूर्णपणे ओटी समर्पित करता येते. या ज्या बोटी आहेत त्या बोटी आपल्याला त्या ठिकाणी घेऊन जातात, परंतु आम्ही नर्मदा परिक्रमेमध्ये आहोत. आमचा संकल्प असताना आम्हाला आता मैया ओलांडता येणार नाही, त्यामुळे आम्ही नेमावरला मैयाच्या नाभिस्थानाचा दुसरा मोठा संस्कार येतो तो म्हणजे इथे सुद्धा जल जलपरिवर्तन होतं. आता ओंकारेश्वरला आम्ही परिक्रमा घेतली तेव्हा आम्ही मैयाला बरोबर घेतले. ती मैया आम्ही अरबी समुद्रामध्ये अर्थातच पुराणामधल्या रत्नाकर महासागरामध्ये सोडली. तिथून पुन्हा रत्नाकर महासागरामधनं आम्ही एक नवीन विचारधारा घेतली आणि ती घेऊन आम्ही नाभीशी आलोय. आणि नाभीशी आलेली विचारधारा सुद्धा आता आम्ही मैयाच्या नाभीजवळ सोडून देणार आहे. आणि मैयाच्या नाभीपासून जिथून मैयाचं उगमस्थान आहे तिथपर्यंत म्हणजे अमरकंटकपर्यंत ही विचारधारा आता पुढे घेऊन जाणार आहोत. मी तुम्हाला मागेही सांगितलं की जलपरिवर्तन हा फक्त एक संस्कार आहे, परिवर्तन आहे विचारांचं, परिवर्तन आहे शब्दांचं, परिवर्तन आहे नात्याचं आणि परिवर्तन आहे माणुसकीचं. मी माणूस म्हणून परिक्रमा करतो, पण यापुढे मी मनुष्य म्हणण्यापेक्षा माणुसकीने आयुष्य जगेन हाच कुठेतरी संस्कार या ठिकाणी देतो. तर मग जलपरिवर्तनाकरता मैयाची ओटी भरण्याकरता आता आम्ही पुन्हा वाजत गाजत निघणार आहोत. आणि ते वाजत गाजत निघत असताना तुम्ही आमच्या बरोबर सामील व्हा, जेणेकरून हे ओटी भरल्याचं पुण्य तुम्हाला सुद्धा प्राप्त होईल. त्वामा धरिता पोटासी मावळेला अज्ञात मनीषी, सुखे नांदू तुझ्या प्रकाशी, उणे आम्हासी काय. त्वामा धरिता पोटासी मावळेला अज्ञात मनीषी, सुखे नांदू तुझ्या प्रकाशी, उणे आम्हासी काय. त्वामा धरिता पोटासी मावळेला अज्ञात मनीषी, सुखे नांदू तुझ्या प्रकाशी, उणे आम्हासी काय. त्वामा धरिता पोटासी मावळेला अज्ञात मनीषी, सुखे नांदू तुझ्या प्रकाशी, उणे आम्हासी काय. त्वामा धरिता पोटासी मावळेला अज्ञात मनीषी, सुखे नांदू तुझ्या प्रकाशी, उणे आम्हासी काय. त्वामा धरिता पोटासी मावळेला अज्ञात मनीषी, सुखे नांदू तुझ्या प्रकाशी, उणे आम्हासी काय. त्वामा धरिता पोटासी मावळेला अज्ञात मनीषी, सुखे नांदू तुझ्या प्रकाशी, उणे आम्हासी काय असे.